नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज महसूल विभागाच्या वतीने धुळे जिल्हा या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे आणि निदर्शन देखील करण्यात आलं. आपल्यासोबत काही महसूल विभागाच्या महिला व कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांना अ, प्रश्न विचारू. अ, मॅडम, आपण कोणत्या संदर्भामध्ये आज निवेदन देत आहे आणि विषय काय आहे?
अ, आज आम्ही अ, महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने निदर्शनं करीत आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमची मागणी असेल की महसूल सहाय्यकाचं प- वेतन अ, आहे, ग्रेड पे आहे, तो वाढवून मिळावा. तसेच नायब तहसीलदारांचा ग्रेड पे वाढवून मिळावा. या संदर्भात आम्ही निदर्शने करीत आहोत.
तर अनेक अ, अ, याच्या आधी देखील आपले आंदोलन झाले, पेन, जुनी पेन्शन पेन्शनच्या संदर्भामध्ये देखील असेल. आता काय झालंय तर त्या संदर्भामध्ये पुन्हा तुम्हाला एक अ, रोडावर यावं लागेल.
जुन्या पेन्शन योजनेची जी मागणी आहे तर ती संपूर्ण राज्यातील जे शासकीय निमशासकीय जे कर्मचारी आहेत त्यांच्या संदर्भातली आहे आणि ती राज्य कर्मचारी यांच्या विषयावरची मागणी आहे. परंतु आजच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही महसूल विभागाशी संबंधित ज्या मागण्या आहेत त्या संदर्भातच आम्ही न- निदर्शनं आणि आंदोलन करण्याच्या भूमिकेवर आलेलो आहोत. तर महसूल आमच्या मागण्या अशा आहेत की महसूल सहाय्यक पदाचा ग्रेड पे वाढवण्यात यावा, त्याचप्रमाणे नायब तहसीलदार पदाचा ग्रेड पे वाढवण्यात यावा.
तर मागण्या कुठल्या कुठल्या होत्या?
महसूल विभागाचा आकृतीबंध दोन हजार सहा पासून नवीन झालेला नाही, तो दोन हजार सोळा मध्ये होणे अपेक्षित होते, परंतु अद्यापर्यंत लागू करण्यात आलेला नाही, म्हणून देखील आमचं आंदोलन आहे.
हे फक्त धुळ्यापुरता सीमित आहे का पूर्ण महाराष्ट्रामध्ये महसूल विभागाचा?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आ- आजचं आंदोलन कालपासून सुरू झालेलं आहे. काल काळ्या फिती लावून आंदोलन केलेलं आहे. आज भोजन कालामध्ये आम्ही निदर्शनं करीत आहोत आणि हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
तर तुम्ही लोक जर आंदोलन करत असाल आणि जर रजेवर गेलं तर तुम्हाला असं वाटणार नाही की जनतेला त्यामुळे कुठेतरी हे होईल?
बरोबर आहे, निश्चितच आमच्या आम्ही जर कधी पंधरा पासून जेव्हा बेमुदत संपावर जाणार आहोत चा निर्णय घेतलेला आहे, संघटना राज्य सरकारने जर कधी आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्हाला नाईलाजाने आम्हाला आमच्या बेमुदत संपावर जावं लागेल आणि त्यामध्ये एखादं काय होईल की जनतेला जनतेला त्याचा त्रास हो- होईलच. तर हे हा त्रास होऊ नये यासाठी शासनाने आमच्या मा- मागण्या ज्या आहेत त्या मंजूर करण्याची तात्काळ भूमिका घ्यावी आणि मंजूर कराव्यात अशी आमची मागणी आहे.
आपली भूमिका काय असेल शेवट, आपली भूमिका काय असेल जर आपल्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर आपली भूमिका काय असेल?
संप संपावर, बेमुदत संपावर शासनाशी आम्ही अ, खेळीमेळीने अ, हे करण्याचा प्रयत्न करू, पण शासनाने आमचं म्हणणं मागू अ, ऐकायला पाहिजे एवढीच आमची पण इच्छा असेल.
तुम्ही बघू शकतात, अ, शासनाने आमचं म्हणणं मा- मान्य केलं पाहिजे, अन्यथा अ, जनतेला देखील मोठ्या प्रमाणावर त्रास होणार आहे. संपूर्ण महसूल विभागाचे कर्मचारी हे संपावर जाण्याची देखील तयारीमध्ये आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.